असं की याच्या आधीच आम्ही सांगत होतो की हा ट्रेंड कसा आहे की स्पीकर ही इन्स्टिट्यूशन आहे, त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा सगळ्यांनी समजली पाहिजे. पण आपण हे बघितलं, निकाल 2 दिवसावर आहे आणि निकाल आणि ज्यांची केस ज्यांच्यासमोर आहे त्यांना भेटीला स्पीकर जातात, याचा अर्थ काय? उद्याच्याला एखाद्याची केस एखाद्या हायकोर्टात आहे किंवा कोर्टात आहे कोणाच्या समोर, आणि तो न्यायाधीशात जर त्याच्या आधी 2 दिवस ज्याची केस आहे त्याच्या घरी जात असेल, त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघातली कामं होती, माझ्या मतदारसंघातली कामं करायला आत्ताच आठवण राहील का? गेल्या अनेक वर्षामध्ये ते सभासद होते तेव्हा काय करत होते? याच्यातून हा निकाल असा लागेल असं आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं. याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय, त्या कुणाच्याही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर, घटनेवर, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही. हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येत
म्हणजे तुमची मानसिकता आहे का?
सर,
म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीमध्येही हेच होईल? तुम्ही केली आहे का मानसिकता तशी?
नाही. नाही, पॉईंट असं आहे, पॉईंट असं आहे की एकदा होऊन द्या ना काय होतं ते. मी जे अशी सांगितलं की ज्यांनी निकाल देताना निकाल देण्याच्या आधीच्या 2 दिवसाचं त्यांचं एकंदर वर्तन बघितल्याच्या नंतर साधारणतः लोकांना शंका जर आली तर त्यांना दोष देता येणार नाही.